आज आपण पाहत आहोत ढाबा स्टाईल रेस्टॉरंट स्टाईल मटर पनीर. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, करायला तितकीच सोपी आणि खायला तितकीच टेस्टी अशी मटार panner chi bhaji तयार होते. तर लगेच सुरुवात करूया रेसिपीला. त्याआधी वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी 100 ग्रॅम मटार घेतलेला आहे. आता मार्केटमध्ये मटार इझिली मिळत आहे, तर तोच आपण सोलाचा मटार इथं 100 ग्रॅम घेतलेला आहे आणि त्याचबरोबर मी इथं 200 ग्रॅम पनीर घेतलेला आहे. तर पनीर आधी आपण कट करून घेऊया. पनीर तुम्हाला कुठल्या आकारामध्ये कट करायचं आहे, छोट्या मोठ्या त्या आकारामध्ये तुम्ही इथं पनीर कट करून घ्या. तर इथं मी सगळं पनीर आता कट करून घेते. मी 1 सेंटीमीटर इतक्या लांबीचं पनीर इथं कट करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला आणखी काय काय साहित्य लागणार तेही लगेच एवढ्या जाडीचं आपण इथं पनीर कट करून घेतलेलं आहे.
पाहून
त्याचबरोबर आपल्याला आलं लसूण पेस्ट लागणार आहे, काजूची पेस्ट करून घेतलेली आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, 2 चमचे बेसन पीठ, टोमॅटो प्युरी आणि हिरव्या मिरचीचे पेस्ट आपण घेतलेली आहे. त्याचबरोबर आपले जे बेसिक मसाले ते लागणार आहे. गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅन हलकासा गरम करून त्यात 1 छोटा चमचा मी तेल टाकून घेतलेला आहे. जे पनीर क्यूब केलेले आहेत ना ते आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचं आहे. तर आपण आधी हे शालो फ्राय करून घेऊया पनीर सगळे. एक एक करून मी सगळ्या क्यूब ह्याच्यावर ठेवून घेतलेले आहे. थोड्याशा रोस्ट करून घेऊया आधी आणि नंतरून त्याच्यावर थोडेसे बेसिक मसाले जसं की हळद टाकते, थोडीशी लाल तिखट टाकते आणि पनीर खाताना अळणी लागू नये म्हणून थोडंसं मीठ आपण टाकून ना मस्त असे शालो फ्राय करून घ्यायचं आहे दोन्ही साईडने पनीर. असं पनीर केलं ना की मस्त अशी टेस्ट लागते पनीरलाही. तर आपलं इथं पनीर शालो फ्राय झालेलं आहे, साईडला काढून घेऊया. आणि दुसरीकडे कढई घेतलेली आहे. कढई चांगली गरम करून घेतली, त्यात 2 चमचे मोठे तेल टाकलेलं आहे आणि 1 चमचा मी इथं साजूक तूप टाकलेलं आहे. तेल आणि तूप चांगलं गरम झालं की 1 चमचा जिरे टाकून घेऊया आणि जो मिरचीचा ठेचा घेतलेला आहे ना तो मिरचीचा ठेचाही त्यात घालून चांगला परतून घ्यायचा आहे. आणि कोथिंबीर कट करून घेतलेली आहे तीही लगेच घालून घेऊया. त्याचबरोबर 1 ते 1.5 चमचा इथं आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. आलं लसूण पेस्ट कच्ची असल्यामुळे थोडीशी चांगली परतून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर 2 मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक असे चॉप करून घेतलेले आहे, तो कांदाही लगेच घालून चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला इथं. कांद्याला तेल सुटेपर्यंत किंवा कांदा चांगला लाल होईपर्यंत कांदा आपल्याला इथं परतून घ्यायचा आहे. कांदा जराही आपल्याला इथं कच्चा ठेवायचा नाही. एकदम मस्त आपली ही मटार panner chi bhaji इथं तयार होते. चांगला कांदा इथं परतलेला आहे, तेली साईडने सुटलेला आहे. आता जे बेसिक मसाले ते घालून घेऊया. धना पावडर, लाल तिखट, गरम मसाला, हळद आणि पनीर मसाला इथं घेतलेला आहे. ते सगळे मसाले आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि चांगले मसालेही परतून घ्यायचे आहे आपल्याला इथं. तर मसाले चांगले परतलेले आहे. आता 2 चमचे ह्याच्यामध्ये मी बेसन पीठ घालून घेत आहे.
चमचे आपण ना त्याच्यात बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. बेसन पिठामुळे भाजी मस्त आपली थिकनेस येतो आणि खायलाही टेस्टी अशी लागते. आता या मसाल्याबरोबर बेसन पीठ आपलं चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता मी बेसन पीठ चांगलं इथं भाजून घेतलेलं आहे मसाल्याबरोबर. आता जी आपण टमॅटोची प्युरी केलेली आहे ती प्युरी आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. तर साधारण 2 टमॅटोची प्युरी इथं मी करून घेतलेली आहे. प्युरी आपण चांगली परतून घ्यायची आहे. आता हे सगळे मसाले ही प्युरी आपल्याला तेल सुटेपर्यंत इथं परतून घ्यायचं आहे. त्याचबरोबर 5-6 काजूची मी आपण भिजत घालून त्याची मी असं थोडंसं पाणी टाकून ना पेस्ट करून घेतलेली आहे.
तर ती पेस्टही आपण चांगली इथं परतून घ्यायचं आहे. आता हे सगळेच मसाले आपण ना चांगले परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. तुम्ही पाहू शकता तेल मस्त असं सुटलेलं आहे, कढईला आपला मसाला अजिबात चिटकत नाहीये. त्यातच आपण थोडीशी कसुरी मेथी ना हातावर कुस्करून घातलेली आहे. मसाले छान परतलेले आहे. आता जो वाटाणा घेतला होता ना तो वाटाणा पण त्याच्यात घालून घेऊया आणि चांगला मिक्स करून घ्यायचा आहे त्या मसाल्यांबरोबर. आणि इथं किती पाणी तुम्हाला लागत आहे किंवा कितपत भाजी तुम्हाला करायची आहे त्यानुसार तुम्ही इथं पाणी टाकून घ्यायचं आहे. त्याआधी आपण इथं चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. याच्या आधीही मी मटार पनीरच्या बऱ्याच रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्याही तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. इथं पाणी घालताना आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे, गार पाणी अजिबात घालायचं नाहीये. गार पाणी घातली तर आपली भाजीची ना प्रोसेस इथं थांबते, त्यामुळे आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. थोडं थोडं करून आता तुम्हाला कितपत ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही इथं पाणी ॲड करून घ्या. आणि मोठ्या गॅसवर एक उकळी काढायची आहे. चांगली उकळी काढली की आपण इथं गॅस बारीक करून ना 5 मिनिटं हा वाटाणा शिजवून घ्यायचा आहे किंवा वाटाणा शिजायला जितका वेळ लागतो तितका शिजवून घेऊया. 5 ते 10 मिनिटं झालेली आहेत. मस्त असा वाटाणा इथं आपला शिजलेला आहे, कलरही मस्त आपल्या भाजीला आलेला आहे. तुम्हाला इथं वाटाणा मी चेक करून दाखवते, मस्त आपला वाटाणा इथं झालेला आहे. आता जे पनीर क्यूब आपण करून घेतले होते ते पनीर क्यूब ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि एकजीव करून 5 मिनिटासाठी ना आपण ही भाजी पुन्हा लो टू मीडियम गॅसवर ना उकळून घ्यायची आहे. तर मस्त अशी आपली इथं भाजी तयार झालेली आहे. थिकनेस तुम्ही पाहू शकता, कलरही तुम्ही आपल्या भाजीचा पाहू शकता किती सुंदर असा आलेला आहे. तर मस्त असा ढाबा स्टाईल, रेस्टॉरंट स्टाईल आपला मटार पनीर इथं तयार झालेला आहे. एकदम छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. लगेच गॅस बंद करू, तुम्हाला सर्व करून दाखवते. तर मस्त आपला हा ढाबा स्टाईल पनीर मसाला तयार झालेला आहे. तर एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, अगदी सोपी आहे, घरातल्या साहित्यामध्ये तयार होती, खायला तितकीच टेस्टी आहे आणि करायलाही तितकी सोपी आहे. चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा नानसोबत कशासोबत सुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकता. जिरा राईससोबत सुद्धा ही तुम्ही भाजी एन्जॉय करू शकता. आजची रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.